शुभ सोमवार. सकाळ सकाळ मस्तपैकी माझी पूजा झालेली आहे आणि हर हर महादेव. Good morning. तुम्ही सकाळी सकाळी बघितलं असेल, मी मस्तपैकी देवपूजा केली, कारण का आज आहे सोमवार, महादेवांचा वार आहे. सो म्हटलं देवपूजेने सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर आजच्या दिवसात देखील मी काय काय करणार आहे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, because me per day तुमच्यासोबत आता माझे अनुभव शेअर करणार आहे व्लॉगमार्फत. सो आजच्या डेमध्ये मी आता सकाळी उठून पहिल्यांदा देवपूजा केलेली आहे. त्याच्यानंतर मी डब्बा बनवेल, कारण मी कामाला जायचं आहे. त्यानंतर कामाला जाईल. कामाला गेल्यानंतर थोडंफार तिथे काही जर मला शूट करता आलं तर ते मी शूट करेल. संध्याकाळी पुन्हा एकदा घरी आल्यानंतर जेवण वगैरे जे पण काय असेल, आजचा दिनक्रम जो असेल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पुढेपर्यंत बघा, इंटरेस्टिंग आहे आणि आजच्या दिवसामध्ये काय काय घडतं हे अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत आणि तुम्हाला ते पाहायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ पुढेपर्यंत बघायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया.
तर आत्ता मी ना गावावरून आलेली जी भारंग्याची भाजी आहे, याला भारगा म्हणतात, भारंगा म्हणतात. सो आईने पाठवली होती गावावरून भारंग्याची भाजी, ती मी बनवणार आहे because ती खूप जास्त पौष्टिक असते आणि मला खूप जास्त आवडते. भाजी माझी चिरून झालेली आहे. सकाळ सकाळ बघा उठल्यानंतर मी भारंग्याची भाजी चिरले. आता ही कडू असते, कडू असल्या कारणाने ती मी थोडंसं ती उकडून त्यातला रस बाजूला काढणार आहे. सो मी ती उकडायला ठेवलेली आहे आणि मस्तपैकी अशा प्रकारे माझी भाजी म्हणजे अजून रेडी नाही झाली आहे, पण उकडून वगैरे पूर्णपणे तयार झालेली आहे.
तर सकाळ सकाळ मंडे स्पेशल मी मस्तपैकी मटकीची भाजी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही डब्यासाठी. आणि आईने दिलेली भारंग्याची भाजी जी शरीरासाठी आणि आपल्या पोटासाठी उपयुक्त असते, कडू लागते पण ती शरीरासाठी खूप चांगली असते. सो अशा प्रकारे मस्तपैकी दोन भाज्या मी बनवलेल्या आहेत, मटकीची आणि भारंग्याची. आणि याच्यासोबत मी चपाती बनवणार आहे आणि डब्याची तयारी तर माझी झालेली आहे. सो चला आता. सो फायनली माझा टिफिन रेडी झालेला आहे आणि मी घेतलेला आहे ढेबरा फणसाचा आणि माझी बॉटल. अशा प्रकारे माझं मस्तपैकी मी रेडी झालेले आहे ऑफिसला जाण्यासाठी. ऑफिसला म्हणजे माझा टिफिन रेडी झालेला आहे. सो भेटूया पुढे. तर फायनली मी ऑफिसला जायला रेडी झालेली आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत, कारण मला पोहोचायचं असतं ऑलमोस्ट 9:30 9:45ला पोहोचायचं असतं. 9:30ला ऑफिस चालू होतं, बट मी पोहोचते थोडं उशिरा. सो अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि आत्ता मी ऑफिसला चाललेली आहे. सकाळी ऑफिसला जाताना मला ऑलमोस्ट 15 ते 20 मिनटं चालावं लागतं. सो मी आता चालत चाललेली आहे. त्यानंतर मी बस पकडून ऑफिसला जाईल.
आता मी वाट बघते कोणती बस येते. बराच वेळ झाला, बस तर आलेली नाहीये. हा माझा रोजचा स्ट्रगल आहे ऑफिसला जायचा, बसच वेळेवर येत नाही कधी. सकाळ सकाळ AC बसमध्ये बसलो ना की म्हणजे बसायला तर लवकर नाहीच मिळत, उभं राहूनच प्रवास करावा लागतो. त्यात गर्दी आणि सकाळी टाईममध्ये पोहोचायचं असतं. अशा प्रकारे खूप जास्त मला कंटाळा येतो. फायनली मला बसायला मिळाले, खूप वेळानंतर सोनापूर सिग्नलच्या इकडे बसायला मिळाले. सो मी बसलेले आहे मस्तपैकी आणि प्रवाशांना बघते कोण कसं बसलंय, काय काय करते, मी पण त्याचा आनंद घेते. सो पुन्हा मला आता बसमध्ये उतरल्यानंतर चालत जायचं आहे, म्हणजे मला खूप जास्त चालावं लागतं बसमधून यायच्या आधी, उतरल्यानंतर देखील. सो हा माझा असा रोजचा बसचा ऑफिसला जाण्याचा स्ट्रगल असतो. सो फायनली माझं लॉग इन झालेलं आहे आणि आज ऑफिस थोडं लेट ओपन होणार, त्यामुळे मी पण लेट आले, त्यामुळे काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. सो असा माझा हा रोजचा हॅक्टिक डे असतो, म्हणजे बसचा प्रवास, घरची दगदग, सकाळी उठून डबा बनवणं, सगळ्या सगळ्या गोष्टी. सो आत्ता मी ऑफिसमध्ये काम करणार आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्लॉगचा आनंद घ्या. मी जे जे काय तुम्हाला दाखवलं ते व्लॉगमध्ये तुम्ही एन्जॉय करा आणि भेटूया आपण उद्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.